सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. बातमी दिल्याच्या रागातून मुरगुड इथं दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष आणि मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान जमादार यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी करत Kolhapur डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या कागल तालुक्यातील सदस्यांच्या वतीनं कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना निवेदन देण्यात आलंय. मुरगुडचे बातमीदार प्रकाश तिराळे यांनी दिलेल्या बातमीचा राग मनात धरून गुरुवारी सायंकाळी राजेखान जमादार आणि त्यांच्या साथीदारांनी तिराळे यांना मारहाण केली. पत्रकारिता आणि लोकशाहीला मारक अशी ही घटना असून पत्रकारांवर दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. या घटनेचा Kolhapur डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. या प्रकरणी राजेखान जमादार यांच्यासह त्यांच्या साथीदारांवर तातडीनं कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना देण्यात आलंय. त्याचबरोबर जमादार यांचं गटाचं शिवसेनेचं जिल्हाध्यक्षपद काढून घ्यावं अशी मागणीही मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. पत्रकार प्रकाश तिराळे आणि त्यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण मिळावं असंही निवेदनात म्हटलंय. यावेळी कागल तालुका पूर्व भागातील विविध दैनिक, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी उपस्थित होते.